नमस्कार मी विजय म्हणतात हे राहणार आमदे आणि मी सध्याला प्रायव्हेट सेक्टरमध्ये श्रीराम फायनान्समध्ये काम करत आहे जॉबला आहे आणि मी ऑफिशियल कामानिमित्त भिनगावला जाताना वाकी नदीचा फ्रूट क्रॉस करत असताना कर अचानक मला गाडीचा आवाज आला ती पडल्याचा आणि ती गाडी कदाचित किती कुठंतरी अपघात झाला असावा या येतो मी पाठीमागं वळून पाहिल्यानंतर त्या असा विचार करण्यात आला की पाठीमागा न दिसता त्या पाण्यामध्ये हलचाल चालू होती जेणेकरून मला थोडासा अंदाज आला की कोणीतरी त्या खानपाण्यामध्ये पडलं आहे त्या ठिकाणी बाई असेल माणूस असेल मुलगी असेल किंवा मुलगा असेल असं माझ्या ध्यानात आलं जेणेकरून एक दहा ते पंधरा सेकंदाच्या अंतराने गाडीही वर आली आणि त्या ताई पण वरी आल्या वरी आल्यानंतर मी तातडीनं तिथपर्यंत मी पोहोचण्याचा कसोशीने प्रयत्न करून त्यांना मी बाहेर काढण्याचा प्रयत्न केला आणि पुन्हा नंतर ज्यावेळेस ते शुद्धीवर नसताना त्यांना काही समजत नव्हतं कदाचित त्याच्या चक्रालया असावी त्यामुळं ही घटना घडली असावी पुन्हा नंतर जसंही कारण मी एकटा असल्यामुळं मला शक्य होत नव्हतं म्हणून मी आमच्याच मोठे बंधू संतोषभाऊ भाऊ गोरे यांना मी फोन करून तातडीनं येण्यास मी कळवलं कळवल्यानंतर त्यांनी येताना सोबत बिस्लरीची बॉटल घेऊन आल्यानंतर त्यांच्या तोंडावरती पाणी वगैरे मारून त्यांना पाण्याची पाजून आम्ही त्यांना वरती काढला वरती काढल्यानंतर मग त्यांचा परिचय वगैरे देऊन आम्ही नंतर ग्रामीण रुग्णालयामध्ये आम्ही त्यांना के। दाखल केलं दाखल केल्यानंतर एकंदरीत घटना अशी था घडली होती सोबत माझे संतोष भाऊ गोरे मी संतोष बालाजी गोरे जेव्हा विजूचा फोन आला तेव्हा मी तातडीने गेले होते पाण्याची बॉटल घेऊन आणि गोष्टी तर काय तर महिला खूप खाण पाण्याच्या ह्याच्यामध्ये पडलेली होती त्यांनी विजूने बाहेर काढली होती तिच्या तोंडात पाणी गेलं होतं मग मी तिला पाणी थोडंसं पूर्णा करायला लावला आणि मग आम्ही व्यक्ती पुलावरती तिला घेऊन आलो आणि बऱ्याचशा वाहनाला आम्ही थांबवण्याचा विनंती केली पण कुठलंच वाहन थांबायला तयार नाही मग तेवढ्यात एक अझहर हे सय्यद तिथं त्यांची बोलेलं घेऊन आले त्यांना विनंती केल्यास त्यांनी म्हणजे चला माझ्या गाडीत घेऊन मग आम्ही तिथून गाडीमध्ये बसून ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल केलं आणि मग आगमिक त्यांचे घरचे जेव्हा आले तेव्हा आम्ही त्यांनी तिथून घेऊन आलो पडलेला व्यक्ती कुठला होता तांबट सांगू येथील श शिल्पा मैन या महिला होत्या विळेगाव येथील